घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030. कणकवली नगरपंचायत निवडणुकीतील प्रभाग क्रमांक 10च्या भाजपाच्या उमेदवार आर्या औदुंबर राणे यांनी पूर्ण प्रभागामध्ये बघितलं तर प्रचाराची तिसरी फेरी संपवून आता चौथ्यांदा त्या डोअर टू डोअर प्रत्येक मतदाराशी संपर्क साधत आहेत. आपल्यासोबत आहेत आर्या राणे. आर्याजी, तुम्हाला विजयी होण्यासाठी प्रभाग 10मधून खूप खूप शुभेच्छा. काय सांगाल, कशा पद्धतीनं आपण मतदारांशी अटॅच होत आहे, त्यांना काय आव्हान करताय?
मतदारांशी मी बघायला गेलं तर मतदारांचा खूप उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या ज्या काही थोड्याफार समस्या आहेत, जसं बघायला गेलं तर त्यांची काही कागदोपत्री जी कामं आहेत ती थोडीफार करायला ते सांगतात, म्हणजे त्यांची ती खोळंबतात. कुठे बघायला गेलं तर बाकीचं म्हणायचं झालं तर ऑलरेडी विकास कामं झालेली आहेत, परंतु त्याच्यामध्ये प्रलंबित जी कामं आहेत, ड्रेनेज, आपल्या SMच्या बाजूला जे ड्रेनेज आहे, तसेच ते उघडं पडलेलं आहे, ते करायचं आहे. तसंच आपला आचरा रोड आहे, गांगोवाडीचा रोड आहे, तिथे ते खड्डे आहेत, त्याच्यामध्ये वाहतुकीला जर थोडासा त्रास होतो. त्याचप्रमाणे रात्रीचे भटकंती कुत्रे त्रास देतात मतदारांना, तो त्यांचा खूप मोठा प्रश्न आहे. तसेच
विशेषतः बघितलं तर आपला प्रभाग म्हणजे तसं बघितलं तर नॅशनल हायवेवरती प्रभाग आहे आणि पब्लिक टॉयलेट एक नाही आहे. त्या संदर्भात काही आपण मागणी नगरपंचायतच्या माध्यमातून किंवा त्याची पूर्तता करण्यासंदर्भात काही?
ते आता मी प्रस्ताव टाकणार आहे, म्हणजे त्याची सोय म्हणजे माझ्या डोक्यामध्ये आलं की आपल्याला बघायला गेलं तर इथे कुठेच पब्लिक टॉयलेट असं नाही, लोकांना लांब लांब जावं लागतं. सो मला ते करून घ्यायचं आहे आणि मी तसं तो प्रस्ताव टाकेन.
आर्या, जे बघितलं तर कणकवली शहरात भाजपची सत्ता आल्यानंतर पूर्ण बॉडी नगराध्यक्ष म्हणून समीर नलावडे विराजमान झाले, आपण नगरसेविका म्हणून याल निवडून. पालकमंत्री तथा आमदारसुद्धा आपलेच आहेत, राज्यात सत्ता आपली आहे, केंद्रात सत्ता आपली आहे. मग अशावेळी नगरोत्थानच्या माध्यमातून काही नाविन्यपूर्ण उपक्रम आपण राबविणार आहात का? विशेषतः महिलांसाठी काही रोजगार देण्यासाठी आपल्या मनामध्ये काही योजना आहेत का?
डेफिनेटली कसं सर्व नगराध्यक्ष आपले जे आहेत ते भाजपचेच आहेत, पालकमंत्री भाजपचे, म्हणजे पूर्ण बघायला गेलं तर पूर्ण सत्ताच आहे तशी, त्याच्यामुळे आमची कामं कुठे खोळंबणार नाहीत हा आम्हाला विश्वास आहे. सो मी ते महिलांसाठी असं सक्षमीकरण म्हणजे त्यांचे जे आता पेपर पत्रावळी ज्या असतात त्या मशिनरी, सॅनिटरी पॅडची मशिनरी, तसंच रबर फॅक्टरी जे फॅक्टरीमधून येतात त्या मशिनरी जे मी आहे बघून ठेवलेल्या आहेत, फक्त त्याचा काही आहे त्याचा खर्च अमाप असल्यामुळे ते आम्हाला पॉसिबल होत नाही. त्याच्यासाठी लोनसाठी वगैरे आम्हाला खूप 1-2 महिने घालवावे लागतात. सो मला तो प्रस्ताव टाकायचा आहे. त्याच्यामुळे कसं महिलांना स्वतःच्या हाताला काम मिळेल, स्वावलंबी बनतील, हा माझा एक मोठा ध्येय आहे आणि ते मी पूर्ण करेन.
सरतेशेवटी एक शेवटचा प्रश्न, मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल? खरं म्हणजे 3 फेऱ्या तुमच्या झाल्यात त्या प्रचाराच्या, आमच्या माध्यमातून मतदारांना काय आवाहन कराल? आता 2 डिसेंबरला मतदान होऊ घातलंय.
मतदारांना हेच आवाहन करेन की तुम्ही विकास कामांना प्राधान्य देऊन योग्य तो निर्णय घेऊन मतदान करा, योग्य उमेदवारांना मतदान करा. तसेच आपल्याला ही स्वच्छ सुंदर कणकवली असं बनवायचं आहे, पूर्ण परिसर स्वच्छ करायचा आहे आणि तो मी माझ्या माध्यमातून करेन. सो 2 डिसेंबर रोजी आपण नगराध्यक्षपदाचे उमेदवार समीरजी नलावडे, तसेच मी नगरसेविका म्हणून आर्या औदुंबर राणे असे कमळ या निशाणीवरती बोट बटन दाबून मला भरघोस मताने निवडून द्यावे अशी मी सर्वांना विनंती करते.
तर या आहेत आर्या औदुंबर राणे, ज्या प्रभाग क्रमांक 10मध्ये भाजपाच्या कमळ या निशाणीवरती निवडणूक लढवत आहेत. त्यांनी असं आवाहन केलेलं आहे की प्रभागातील महिला शक्तीला, नारी शक्तीला त्यांचे आर्थिकदृष्ट्या हात बळकट करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून विविध योजनांच्या माध्यमातून एखादा प्रकल्प राबवून महिलांना शाश्वत असा रोजगार देणं, त्यांचे हात आर्थिकदृष्ट्या बळकट करणं हे खरं म्हणजे माझं ध्येय असेल. त्यासोबतच प्रभागातील प्रलंबित जी काही कामं असतील ती मार्गी लावून पब्लिक टॉयलेट हा एक महत्त्वाचा मुद्दा असेल, तो पूर्णत्वास नेणं यासाठी मी प्राधान्यक्रम देईन. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग news, कणकवली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.